नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काय तुमचं परदेशात शिक्षण घ्यायचं स्वप्न आहे का? या शिक्षणासाठी परदेशात स्कॉलरशिप मिळवण्याची संधी हवी आहे का? परदेशातील करिअर घडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन हवे आहे का? नमस्कार, मी मिसेस सुजाता माळी, अलिफ स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी सांगलीची ब्रांच हेड. आपण आपल्या कन्सल्टन्सी थ्रू ज्या मुलांना परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा आहे, स्वप्न आहे, अशा मुलांना परदेशात शिक्षणासाठी कोणकोणत्या परीक्षा द्याव्या लागतात, त्याचप्रमाणे कोणकोणत्या फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात, त्या संदर्भात सखोल आणि अचूक मार्गदर्शन करतो. या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी स्कॉलरशिपच्या संधी आणि त्यांच्या कोर्सेस व स्टडीजला अनुसरून शिक्षण पूर्ण झाल्यानंतर करिअरच्या ज्या संधी अवेलेबल आहेत, या संदर्भात सुद्धा अचूक मार्गदर्शन केले जाते. तरी या संदर्भात आपणास अधिक माहिती जाणून घ्यायची असेल आणि आपले फ्री काउन्सिलिंग करून घ्यायचे असेल, तर खाली दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.
सांगलीत भव्य तिरंगा यात्रा, राष्ट्रप्रेम जागवण्यासाठी जिल्हा काँग्रेसची पुढाकार, माजी आमदार विक्रम सावंत यांची माहिती. भारतीयत्वाचा अभिमान जागवणाऱ्या आणि एकात्मतेचा संदेश देणाऱ्या भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं बुधवार 21 मे 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता करण्यात आलं आहे. ही यात्रा देशभक्ती, एकता आणि संविधानिक मूल्यांचं स्मरण करून देणारी ठरणार आहे. या यात्रेची सुरुवात सांगली येथील वसंतदादा मार्केट यार्ड जवळील हुतात्मा स्मारकाजवळून होणार असून पुष्पराज चौक, राम मंदिर, काँग्रेस भवन, आझाद चौक, महात्मा गांधी पुतळा आणि स्टेशन चौक असा मार्ग असणार आहे. सर्वसामान्य नागरिकांना सहभागाचे आवाहन. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीनं सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, जनतेस आणि देशभक्त नागरिकांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. भारताच्या झेंड्याचा गौरव आणि देशातील एकतेचा संदेश देण्यासाठी ही यात्रा महत्त्वपूर्ण असणार आहे. या यात्रेचं नेतृत्व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा गुलाबराव पाटील आणि माजी आमदार विक्रमसिंह बाळासाहेब सावंत करणार आहेत. त्यांच्यासह इतर प्रमुख नेते, पदाधिकारी व युवक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. या यात्रेचा मुख्य उद्देश देशातील लोकशाही मूल्यांची जपणूक, राष्ट्रप्रेम जागवणे आणि सामाजिक एकतेचा संदेश देणं आहे. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तसेच राज्यातील वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रम सावंत यांनी दिली आहे.